नमस्कार मित्रमंडळ, बरं आहे का? आपल्या मिनी ब्लॉगमध्ये तुम्हाला तर माहिती आहे मित्रांनो, आपण काढतोय मिनी ब्लॉग, रोजच काढतोय मित्रांनो. आपल्याला काही व्हिडिओला व्ह्यूज येत नाही, कसं काय बरं व्ह्यूज येत नाही? त्यामुळे मित्रांनो काढा बघा म्हणलं रे बरं, आज एक व्हिडिओ काढा म्हणलं मित्रांनो. आलतो मित्रांनो गॅरेजवर कामाला, तर काय सकाळ सकाळी दाजीने वाट लावलेलं आम्हाला जेल आणाय, म्हणजे ती डोसक्याला लावायचं असतं मित्रांनो, ती केस काहीतरी होती तसं काहीतरी घेतलं मित्रांनो. काय जेल वगैरे काय भेटलं नाही दुसरीकडे, मग इथून घेतलं मित्रांनो जेल वगैरे, हो का टाकलं याच्यात. मग निघालो मित्रांनो. मी माझा मित्रच असतो काय, त्यामुळे मित्रांनो आम्ही व्हिडिओ काढत होतो आणि का त्याला काही व्हिडिओ काढायचा जमत नाही मित्रांनो, त्यामुळे मी निघतो मित्रांनो. मग आलो मित्रांनो घरी, हातपाय तोंड धुतलं, काय घरचं काही व्हिडिओ काढू शकत नाही मित्रांनो, आपण घरचं काढत नाही. निघालो मित्रांनो, मग घ्या म्हणलं दुकानात का खायचं वगैरे घेतलं मित्रांनो, चिंगम घेतलं, तसलं काय बुमर वगैरे भेटत नाही सेंटर फ्रेश. आलो मित्रांनो, चाबी वगैरे घ्यावं म्हणलं खतरनाकमध्ये. आलो मित्रांनो, केस वगैरे केले नीट आणि केलं स्विच चालू. मग चला जावा म्हणलं, निघावून काय करता आता. आलो मित्रांनो गॅरेजमध्ये, तर आपला मित्र लागला होता मित्रांनो झाडायला आणि तो काहीतरी वेगळंच बोलत होता, त्यामुळं काय हसलोय मित्रांनो, त्याचा काय आवाज दाखवला नाही, त्याची बेकारी होईन मग मित्रांनो. मग आलो का मित्रांनो, जरा दाखवा म्हणलं इथलं गिरीस वगैरे ऑइल वगैरे केलेलं. हो मित्रांनो, सगळे पोरं होते मागे, आलती कपडे वगैरे बदलत होते. तर म्हणलं दाखवा थोडं एरिया वगैरे बाहेरचा गॅरेजचा खतरनाक मधला नाव वगैरे. मग पोरं हसत होते, काढणं म्हणून काढलं लगेच. आपला धरम मित्र आहे मित्रांनो, त्यासोबत निघालो मित्रांनो आपण मटेरियल आणाय. मटेरियल म्हणजे काय माहीत कसलं असतं मित्रांनो, पुड्यांसारखं असतं मित्रांनो खायचं काय आपल्याला. चला म्हणलं की जायचं असतं आपल्या गाडीला फिरायला असतं मित्रांनो. आलो मित्रांनो इथं, तर काय मटेरियलचं बंद होतं. मग लावला फोन, डबल आलो मित्रांनो, घेतलं मग मटेरियल फिटेरियल काय करता मग. तिथून निघालो मित्रांनो, तो पोलीस होते चौकात. मग आलो कसं तरी मित्रांनो, काही खोलायला लावलेलं बघा आपल्याला मित्रांनो, इथे गवत मी एकट्यानं खोललेलं बघा. लगेच निघालो मित्रांनो आम्ही दुसरीकडे, आम्हाला लावलेलं गाडीला फोन, जायचं होतं गाडी नीट करायला. आलो मित्रांनो इथं, तर बघा गाडी ही होती. चला मित्रांनो बघा म्हणलं चालू वगैरे करून, तर मित्रांनो काही इथं घर आठवून मित्रांनो मला वाटतं आमच्या पण घरा असंच राहा मित्रांनो, सपोर्ट करा. आलो मित्रांनो गॅरेजवर, गाडी वगैरे ढकलून स्टार्ट केली, बॅटरी वगैरे नेलती. मग डबल मित्रांनो निघालो आपण, जायचं होतो बाहेर थोड्या वेळाखाली. निघालो मित्रांनो तिथून आपण बघा स्कूटी वगैरे घेतली खतरनाकमध्ये. तिथून मग वॉशिंग सेंटरला गेलो मित्रांनो, तिथे गेलो तर काही लईच गर्दी होती. बघा बघा मित्रांनो, ही गाड्या वगैरे लावल्या होत्या, आपल्याला मारायचं वॉशिंग करायचं होतं कसं. एक मित्रांनो आमच्या गॅरेजमध्ये एक पोरगा आला मित्रांनो, गरीब आहे तो मित्रांनो, चपल्या साफ करतोय. आणि मित्रांनो त्याचा पप्पा का काहीतरी वारल्यात आणि त्याची मम्मी कामाला जाते, त्याचा भाऊ पण कामाला जातो मित्रांनो. तुम्हाला दाखवतो बघा बघा मित्रांनो, इथं काम करतो मित्रांनो ते एकटा मित्रांनो. संध्याकाळचं तो म्हणतो मी 200-300 रुपये कमवतो मित्रांनो. मला त्याचा व्हिडिओ टाका मित्रांनो, असंच व्हिडिओ टाका मित्रांनो, त्याला सपोर्ट करा मित्रांनो. लय बेकारी असते राव गरीबची हे. आम्हाला काय ते कोणा गेलं मित्रांनो. मी तिथं काय आम्ही एखादी चप्पल साफ केली, त्याला म्हणलं मित्रांनो पैसे देऊ का फुकटमध्ये, तो म्हणला फुकटमध्ये नाही घेणार मी, मला पैसे तसं देऊ नका. तर नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला, चॅनल सबस्क्राईब करा. आज भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.